हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी तुम्हाला दाखवणार आहे पटियाला पॅन्ट कटिंग आणि टिचिंग त्याचं. तर इथे मी जी पूर्ण उंची घेतलेली आहे त्याच्यामधून मी 8 वजा केलेला आहे. पूर्ण उंचीमध्ये आपल्याला 3 इंच वाढवायचं आहे आणि त्यातून आपल्याला 8 वजा करायचा आहे. आणि जी उंची राहते 8 वजा करून ती आपली नेप्यासाठी 8 इंच वजा केलेली असते आणि त्यात ती उंची जी राहते ती आपल्याला काय करायची आहे, उंची टाकून घ्यायची आहे इथे. तर इथे बघू शकता मी 4 पदरी अशा पद्धतीने घडी घातलेली आहे आणि घडी कुठली बाजू आपल्याकडून घ्यायची आहे जेणेकरून दोन्हीही पायजमे निघतील आपले. तर इथं आपल्याला टाकायचे सिटी घेर आणि सिटी घेर टाकल्यानंतर आपल्याला इथे जेवढी आपल्याकडं अवेलेबल कपडा आहे तो सगळाच घ्यायचा, जेणेकरून शाने आपल्याला काय होतं प्लेटा भरपूर पडतात. तर इथे बघू शकता मी पट्टीने आता इथे आखत आहे, त्याच पद्धतीने तुम्ही आखून घ्यायचं आहे जसं मी इथे आखत आहे त्याच पद्धतीने, आणि कट करून घ्यायचं आहे हे कापड आपल्याला. आणि वरची जी बाजू राहिलेली आहे ती आपल्याला नेप्यासाठी यूज करायचं आहे कापड राहिलेलं. तर इथे पूर्ण उंची जी आहे इथे बघू शकता त्या पूर्ण उंचीचा काय करायचा आहे, मध्य काढायचा आहे. असा मध्य काढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे आखून घ्यायचं आहे जसं मी इथे आखत आहे त्याच पद्धतीने. इथे आपल्याला बॉटम जे असतो तो टाकून घ्यायचा आहे. इथे बॉटम आपला आलेला आहे 8 इंच. प्रत्येकाची साईज वेगवेगळी, आवडीनुसार बॉटम ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने इथे क्रॉस मारून घ्यायचा आहे आणि इथे कट करून घ्यायचं आहे. जसं मी इथे कटिंग केलेलं आहे त्याच पद्धतीने क्रॉसिंग कट करायचं आहे. कटिंग केल्यानंतर आपल्याला इकडल्या साईडला आणखीन प्लेटा हव्या असतात, कारण पटियाला ही पॅन्ट आहे ती खूप साऱ्या प्लेटांपासून बनते. साधी पॅन्ट असते ती वेगळी पद्धत आणि ही जी बाजू आपली आहे अशा पद्धतीने ह्या साईडला ठेवून घ्यायची आहे जशी मी इथे घेतलेली आहे त्याच पद्धतीने. आणि ज्या वेळेला आपण काय करायचं आहे इथे व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे ही बाजू आणि आपल्याला काय करायचं आहे, सीट जी उंची असते नेप्याच्या खालच्या बाजूची तर ते आपल्याला काय करायचे आहे 8 इंच टाकायचे आहे. ही सीट उंची प्रत्येकाच्या साईजनुसार असते, कुणाची 9 असते कुणाची 8 असते, तर तुमच्या प्रत्येकाच्या साईजनुसार ती उंची टाकायची आहे. त्यानंतर इथे जे आपल्याला आहे काय करायचं अशा पद्धतीने क्रॉस खडून आखून घ्यायचं आहे जसं मी इथे घेतलेलं आहे त्याच पद्धतीने आणि कटिंग करून घ्यायचं आहे. जसं इथे कट करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण कटिंग करून घ्या व्यवस्थित. इथे बघू शकता आपलं कटिंग झालेलं आहे. आणि तर ह्या जे 4 जे कपडे निघालेले आहेत तर हे चारी बाजूला आपल्याला काय करायचं आहे, जॉईन करून घ्यायचं आहे ह्या पायजम्याला, जेणेकरून आपल्याला प्लेटा भरपूर पडतील. इथे बघू शकता अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आहे. इथे मी आता तुम्हाला कशा पद्धतीने जॉईन करायचं ते इथे तुम्हाला दाखवणारच आहे मी टीचिंगच्या वेळेला. तर आता आपण आधी करती काढायचं आहे नेपा. नेपा आपल्याला काय करायचं आहे, सीट घेरचा चौथा काढून त्याच्यामध्ये आपल्याला अधिक 1.5 इंच करून घ्यायचं आहे. आणि नेपाची उंची आपण 8 वजा केलेली तर तिथं आपल्याला काय घ्यायचं आहे, 10 इंच घ्यायचं आहे. उंची 10 घ्यायची आहे नेपाची आणि आपल्याला चौथा भाग काढून अशा पद्धतीने अधिक 1.5 इंच करायचं आहे. तर इथे बघू शकता माझे आता मी काय केलेलं आहे, नेपाचा चौथा काढून इथं अधिक 1.5 इंच आणि ह्या साईडून मी आता कटिंग करून घेणार आहे. जसं इथे मी कटिंग करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण कटिंग करून घ्यायचं आहे. इथे करत आहे त्या पद्धतीने बघू शकता. आपल्याला 2 नेपे काढायला लागणार आहेत कारण मी ही सिंगलच घडी घातली होती. तर अशा पद्धतीने 2 भाग निघतात आपले. तर इथे बघू शकता इथे आपल्याला हा नेपा अशा पद्धतीने जॉईन करायचा असतो. तर हे आपलं झालेलं आहे कटिंग. तर आपल्याला कशा पद्धतीने टीचिंग करायचं ते दाखवणार आहे आधी. तर आधी करते आपल्याला काय करायचं आहे, हो कापड जे मेन आहे त्याचं जॉईन करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला लागणारं जे काही सामान असतं ते आपल्याला घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता मी हे भाग जे आहेत ते कशा पद्धतीने जॉईन करायचे. पायजम्याला खालच्या बाजूचं कटिंग साईडला जे निघालं होतं प्लेटांसाठी, आपल्याला प्लेटा भरपूर हव्या असतात ना, त्यासाठी हे जे कापड निघालेलं असतंय तिथं तुम्ही काय करायचं आहे, अशा पद्धतीने बघू शकता मी ते जसं भाग ठेवत आहे, जी बाजू मगाशी दाखवली होती ती अशी शिवून घ्यायची. इथं शिवून घेतल्यानंतर ही साईड पण तशी सेम इथे अशा आतल्या साईडला ठेवून मध्ये सेंटरला आपल्याला त्याला दाब द्यायचा आहे. तर माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा माझा व्हिडिओ कसा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मी इथे अर्धा अर्धा इंचानं हे जॉईन केलेलं आहे. आता दुसराही भाग मी इथे अशा पद्धतीने जॉईन करत आहे. जसं मी इथे सेम जॉईन करत आहे ना त्याच पद्धतीने तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे. हे जॉईन केल्यामुळं काय होतं, आपल्या आणखीन 2-3 प्लेटा एक्स्ट्रा पडतात आणि प्लेटांच्यामुळे पॅन्ट खूप सुंदर आणि छान दिसते. जितक्या प्लेटा असतील तुमच्या तितक्या, जितक्या जास्त प्लेटा असतील तितकं म्हणजे पॅन्टचा जो आकार असतो तो घातल्यानंतर छान दिसतो. तर इथे दाब द्यायचा आहे आपल्याला दोन्ही साईडून, जसा मी इथे देत आहे त्याच पद्धतीने. तुम्हाला असेच नवीन नवीन म्हणजे कटिंग हवे असतील किंवा काही माहिती हवी असेल टॉपबद्दल किंवा पॅन्टबद्दल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे बघू शकता आता आपल्याला काय करायचं आहे, मी इथे नेपा दुसरा पायजमा पण आपल्याला तसाच सेम जॉईन करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे नेपा दाखवत आहे. तर मध्ये सेंटरला नेपा आपल्याला काय करायचा आहे, अर्धा इंचानं अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचा आहे. जसा मी इथे जॉईन करत आहे त्याच पद्धतीने जॉईन करून घ्या.
आणि नेप्याची जशी मापं सांगितलेली आहे त्याच पद्धतीने तुम्ही कटिंग करायचं आहे आणि अशा पद्धतीने मध्ये सेंटरला जॉईन करायचं आहे. जॉईन झाल्यानंतर आपल्याला करायचं काय आहे, इथे आपल्याला 2.5 इंचावरती कट द्यायचा आहे. इथं आपलं काय करायचं आहे, 1 इंचानं आपला नॉडसाठी फोल्ड करायचा असतो कापड. तर तुमच्या लक्षातच येईल, मी इथे दाखवते. इथं आपल्याला 2.5 इंचावरती किंवा 3 इंचावरती मार्जिन करून घेऊन छोटंसं कट देऊन थोडंसं कापड आतमध्ये फोल्ड करायचं आहे, जसं मी इथे करत आहे. इथे नॉडसाठी आपल्याला काय करायला लागणार आहे, अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि शिलाई काम करून घ्यायचं आहे. जसं इथे मी करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही करून घ्या. बघू शकता मी इथे करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण करून घ्या व्यवस्थित. आता आपल्याला बघू शकता इथे परत त्यानंतर ह्या साईडून पण बारीक आपल्याला काय करायचं आहे, कपडा फोल्ड करून शनी किनारी मारून घ्यायची आहे. यासाठी आपल्याला नेप्यामध्ये उंचीमध्ये आपण 8 वजा केलेलं असतं, त्याच्यात अधिक आपल्याला 2 इंच वाढवायचं असतं, म्हणजे 10चा नेपा आपल्याला काढायचा असतो, जेणेकरून आपल्याला इथे नॉट्सचं वगैरे कपडा फोल्ड केलेला असतो तो आपल्याला परफेक्ट पॅन्ट हाईटला होते. पूर्ण उंचीमध्ये आपण आपल्याला वाढवायचंच आहे 3 इंच. त्यानंतर 8 वजा केल्यानंतर नेप्यामध्ये आणि 1-2 इंच अशा पद्धतीने आपलं कटिंग असतं. नेप्याचा कपड्याला काय होतं, अशा पद्धतीने फोल्ड केलेलं असतं नॉडसाठी, त्याच्यामुळे उंची कमी होते, कमीत कमी 1.5 ते 2 इंचानं कपडा कमी होतो. अशा पद्धतीने आपल्याला नॉडसाठी स्टेप बाय स्टेपमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे, जसे मी इथे करत आहे त्याच पद्धतीने. तर आपला हा नेपा तयार झालेला आहे. नेपा तयार झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही ते पायजमे मगाशी मी तयार केलेले आहेत, तुम्हाला मी आता पुढे दाखवतोच. तर हो दोन्हीही पायजमे अशा पद्धतीने तयार केल्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, जी सीट उंची आपण काढली होती ती सीट उंची दोन्हीच्या एकावर एक ठेवून सवचा भाग ठेवून जॉईन करून घ्यायची आहे. लक्षात घ्या, सवचा भाग कमी ठेवून जॉईन करायला सांगितलेलं आहे. जसं मी इथे सांगत आहे त्याच पद्धतीने तुम्ही जॉईन करून घ्यावे. इथे बघू शकता अर्धा इंचाने जॉईन करून घ्यायचे. जॉईन केल्यानंतर डबल शिलाई ही घालायची आहे, उसवू नये यासाठी. बघू शकता. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, असं ओपन करून घ्यायचं आहे आणि नेपा आपल्याला काय करायचं आहे, नेपाला मध्ये जॉईन केलेलं असतं ना, इथे दाखवते, इथे मध्ये सेंटरला असं जॉईन केलेलं असते, तर तो मध्ये आपला काय झाला पाहिजे, त्याच्यावरती बसला पाहिजे.
तर आधी करते आपल्याला नेपा असा 4 भाग करून घ्यायचं आणि इथे छोटासा कट द्यायचा, जेणेकरून प्लेटा आपल्याला कुठून टाकायच्या किंवा कशा टाकायच्या हे लक्षात येतं. आणि मध्ये सेंटरला नेपा जो जॉईन केलेला आहे तो इथे सीट उंची जी जॉईन केलेली आपण तिथं टाकायची. तर पहिल्यांदा आपल्याला इथे बॅक साईडला काय करायचे आहे, 1.5 इंचाची प्लेट टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, खालची जी बाजू आहे इथे बघू शकता अंदाज घ्यायचं, कितीतरी भरपूर कपडा आहे बघू शकता प्लेटांसाठी. तर थोड्याच अंतरावरती मी हा प्लेटा टाकणार आहे, अगदी 2-3 इंच सोडून कापड बॅक साईडूनवरच त्या प्लेटा आपल्या येणार आहेत, जेणेकरून पॅन्ट घातल्यानंतर घेरा टाईपमध्ये प्लेटा सगळीकडे दिसतात आणि छान वाटतं. तर इथे बघू शकता पहिल्यांदा ज्या ज्या प्लेटा आहेत त्या आपल्या साईडवर मी टाकून घेत आहे. तर प्लेटा उलटसुलट होऊ नये त्याची पण मी ती ट्रिक्स तुम्हाला सांगत आहे. इथे आपल्याला काय करायचं आहे, प्लेटा आधीवरती आपल्या साईडून टाकून घ्यायच्या आहेत, जशा मी इथे टाकत आहे त्याच पद्धतीने. तर प्लेटा कमीत कमी 1 इंचाच्या हव्या, जेणेकरून प्लेटा दिसल्या पाहिजेत पॅन्टला व्यवस्थितमध्ये. इथे बघू शकता मी कशा पद्धतीने 1 किंवा 1.5 इंचाचा जर कपडा जास्त असेल तर, जेणेकरून खूप सुंदर आणि छान दिसतं कापड प्लेटामध्ये. तर इथे बघू शकता, तर इथे प्लेट आपल्याला ॲडजस्ट करता आल्या पाहिजेत, बाहेर पण कपडा एक्स्ट्रा राहिला नाही पाहिजे आणि नेपाही शिल्लक नाही राहिला पाहिजे. त्यासाठी प्लेटांचं परफेक्ट स्टेप बायमध्ये स्टेप घ्या. इथे बघू शकता किती सुंदर प्रकारे प्लेटा मी जॉईन केलेल्या आहेत. तर आपल्याला काय करायचं, आधीकडच्या ज्या प्लेटा होतात त्या आपल्या साईडकडं होत्यात आणि आता इथं दुसऱ्या प्लेटा आहेत त्या मी उलट्या टाईपमध्ये बघू शकता असा कपडा घातलेला आहे. मगाशी आपल्याकडे घेतला होता आणि आता मी उलट्या साईडला. तर बॅक साईडला जसं मी इथे सोडलेलं आहे कापड तशाच पद्धतीने तुम्ही सोडा. कपडा जर जास्त कमी असेल तर तिथं थोडंसं तुम्ही 4 इंचाचा गॅप सोडू शकता बॅक साईडून प्लेटा मारता वेळेस, तरीही चालेल. ॲडजस्ट करायचं म्हटलं तरी पण चालते. आता इथे बघू शकता मी स्टेप बाय स्टेपमध्ये प्लेटा घेत आहे घालून, तशाच पद्धतीने तुम्ही पण घालून घ्यावी. आणखीन काय माहिती हवी असेल तुम्हाला टॉपविषयी वगैरे किंवा नवीन काहीतरी ब्लाऊजविषयी माहिती हवी असेल तर आपल्या चॅनेलवरती अवेलेबल आहेत, भरपूर असे व्हिडिओ आहेत, बघू शकता तुम्ही. तर इथे बघू शकता मी जशा स्टेप बाय स्टेप प्लेटा टाकत आहे तशाच तुम्ही पण टाकून घ्यायचे आहेत. मी व्हिडिओ अजिबात हे केले नाही, फास्ट केले नाही, तुम्हाला समजावं. स्टेप बाय स्टेप प्लेटांचा खूप घोळ होतो. तर आपल्या प्लेटा टाकता वेळेस एक समोर आणि एक उलट्या बाजूला टाकायचे आहे, म्हणजे जेणेकरून दिसताना प्लेटा एकसारख्या आणि एक लाईनमध्ये दिसतात, उलटसुलट होत नाहीत. तर इथे पण आपल्याला ॲडजस्ट करता आल्या पाहिजे ना. बघू शकता ही कुठली बाजू ती कुठली बाजू प्लेटांची झालेली आहे. आणि ही अशी सीट उंची आहे नेप्या सकट आता जॉईन करायची आहे. बघा आधी करते आपल्याला फक्त सीट उंची मी जॉईन केली होती, त्यानंतर नेपा मी इथे जॉईन केलेला आहे.
त्यानंतर आपल्याला नेप्यात सकट सीट उंची जॉईन करायची आहे, जशी मी इथे करत आहे त्याच पद्धतीने. आणि ह्याला पण आपल्याला डब्बल शिलाई घालायची आहे. आता मी प्लेटा ज्या टाकल्यात त्याला पण आपल्याला डब्बल शिलाई घालायची आहे, हे लक्षात घ्या. काय होतं नंतर कस्टमर ओरडतं, त्यासाठी डब्बल शिलाई घालून घ्या. इथे आता आपल्याला काय करायचं आहे, पायजम्याला कशा पद्धतीने कॅनव्हास जोडतात, हार्ड कॅनव्हास भेटतं आपल्याला पायजम्यामध्ये घालायला 1 इंचाचं, ते तुम्ही घेऊन शकता दुकानातनं. आणि इथे आपल्याला असं पद्धतीने फोल्ड करायचं आहे. जसं इथे मी फोल्ड करत आहे कॅनव्हास त्याच पद्धतीने तुम्ही पण फोल्ड करा. इथे बघू शकता मी करत आहे त्याच पद्धतीने. आतमध्ये फोल्ड करायचं आहे. पहिल्यांदा मी काय केलेलं आहे, शिलाई घातलेली आहे, त्यानंतर आतमध्ये फोल्ड केलेले आहे, परत शिलाई घातलेली आहे. आणि त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने डिझाईन करू शकता किंवा तुम्ही 4 शिलाई पण मारू शकता. पायजमा अशा पद्धतीने दिसला पाहिजे खालच्या बाजूला, आपण जे कॅनव्हास जे हर्ड वापरलेलं असतं त्याला. इथे परत एकदा बघा मी कशा पद्धतीने जॉईन करत आहे. इथे बघू शकता हे 1 इंचाचं कॅनव्हास आहे, अशा पद्धतीने थोडासा कपडा त्याच्यावर फोल्ड. तर इथे सुद्धा आपलं काय होतं, कापड 1.5 इंचानं कमी होते उंची, तर त्यासाठी आपली उंची वाढवताना आपल्याला पूर्ण मापामध्ये 3 इंच उंची वाढवायची आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, नेप्यामध्ये पण उंची वाढवायची. एवढं करूनही ही पॅन्ट जी आहे ती परफेक्ट अशीच पद्धतीने बसते. तुम्ही जर उंची कमी वाढवलीसा तर काय होतं, कमी पडते उंचीला, पॅन्ट कमी पडते. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, कमीत कमी आपली नाही म्हटलं तर उंची 5 इंचानं वाढली जाते, नेप्यात 2 इंच आणि हाई त्या उंचीमध्ये आपल्याला 3 इंच वाढवायचं आहे. कारण खालच्या बाजूनं वरच्या बाजूनं आपली काय होत असतं, शिलाईमध्ये मार्जिन जात असतं, त्याच्यामुळं आपल्याला काय होतं, उंची कमी होते. तर आपल्याला काय करायचं आहे, आधी वरती बघून घ्यायचं आहे पायजम्याचं परफेक्ट माप आहे का, खालती वरती होतं आहे का. काय होतं काय काय वेळेला आपल्याला कमी जास्त होतं पॅन्टमध्ये, मधलं सेंटर बरोबर भेटत नाही, त्यासाठी आपल्याला परफेक्ट जॉईन करून बघायच्या सगळ्या गोष्टी. आणि आपल्या मध्ये सेंटर व्यवस्थित निघतोय का, पायजमा खालवर होत नाही ना, हे बघून घ्या. आणि त्यानंतर अशा पद्धतीने मध्ये सेंटरला जॉईन करा, जसं मी इथे करत आहे त्याच पद्धतीने. आणि इथे पण आपल्याला काय करायचं आहे, डबल शिलाई घालायची आहे पॅन्टला, हे लक्षात घ्या. तर मी तुम्हाला आता फायनल लुक कसा झाला आहे पॅन्टचा ते दाखवणार आहे. इथे बघू शकता खूप सुंदर अशी छान अशी प्लेटांची ही पॅन्ट झालेली आहे. सगळीकडे प्लेटा पडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ही पूर्ण फिनिशन पण बघू शकता. तर कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा.